आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. पुण्यात सुरू असलेल्या एका पार्टीवर काल पोलिसांनी छापा टाकला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार ही रेव पार्टी होती आणि इथून त्यांनी पाच पुरुष आणि दोन महिला आरोपींना अटक केली. खरं तर या घटनेकडे फारसं कुणाचं लक्ष गेलं नसतं, पण अटक केलेल्या आरोपींमध्ये eknath khadse यांचे जावई pranjal khevalkar यांचा समावेश आहे. पार्टीच्या ठिकाणाहून पोलिसांनी अंमली पदार्थही ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. प्रांजल खेवलकरांना झालेली अटक ही अशा वेळी आहे ज्यावेळी honey trap प्रकरण तापलेलं आहे. eknath khadse, girish mahajan यांच्या त्यावरून चांगलीच जुंपली आहे. गेले तीन चार दिवस आरोप प्रत्यारोपांच्या फैरी रंगतायत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर खडसेंच्या जावयाला रेव पार्टीतून अटक होते. हा घटनाक्रम बघता विरोधकांनी याच्याच टायमिंगवर बोट ठेवलंय आणि ही सूडबुद्धीने केलेली कारवाई आहे असं म्हणत सत्ताधाऱ्यांवर आरोप केलाय. मात्र सत्ताधाऱ्यांनी हे सगळे आरोप साहजिकच फेटाळून लावलेले आहेत. प्रश्न असा पडतो की या घटनेतील सत्य तपासात समोर येईल, पण महाराष्ट्राच्या राजकारणाचा एवढा चिखल का होतोय? राज्यात सूडबुद्धीचं राजकारण खेळलं जातंय का? सरकारकडे प्रत्येक वेळी बोट दाखवणं सोपं आहे, पण इथे सरकारला बेनिफिट ऑफ डाऊट दिला जाऊ शकतो का? हा खरंच honey trap प्रकरणातला आरोपांचा बदला आहे का? जावई अटकेत आणि खडसे टार्गेट असं या प्रकरणाकडे बघायचं का? अनेक प्रश्न ज्याच्या चर्चा ह्या अटकेनंतर सुरू झालेल्या आहेत, त्याचाच उहापोह. चव्हाण जे राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे नेते आहेत, त्याचबरोबर भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत आहेत. दैनिक पुढारीचे निवासी संपादक राहुल रनाळकर आपल्यासोबत चर्चेत सहभागी आहेत. सुरुवातीला विरोधक सत्ताधारी यांच्या कशा प्रतिक्रिया येत आहेत आपण ऐकूया.
माननीय खडसे साहेबांनी जे आरोप केलेत ना, ज्यांच्यावर आरोप केलेत, ज्या काही आता येत आहेत बरं, हनी honey trap, हनी पण नाही ट्रॅप पण नाही, त्या हनीने केलंय बरं का ते. कारण खडसेंचं तोंड बंद करायचं असेल तर जावयाला उचला आणि मग लावा काय पण आरोप. हेच तर आहे ना, हीच आणीबाणी आहे, हीच दहशत आहे. हाच कायदा गैरव्यवस्थेचा रसातळाला गेलेला आहे. कोण आमच्या विरोधात बोलला का ईडी फिडी सगळे येत राहणार तुमच्या मागे. आणि तशातला हा प्रकार आहे, बाकी काही नाही.
खडसे गेल्या तीन दिवसापासून हनी ट्रॅपवर बोलतायत, हनी ट्रॅपवर बोलतायत. honey trap संदर्भात काही लोकांना अटक केली आहे, त्यांची नीट चौकशी करा सांगतायत. त्या हनी ट्रॅपमध्ये girish mahajan यांचा असलेला सहभागाविषयी बोलतायत, त्याच्यावर तपास नाही, त्याच्यावर रेड्स पडत नाहीत, त्या संदर्भात त्या संदर्भात पोलिसांना जाग नाही. पण अचानक खडसे बोलतायत म्हणून खडसेंचा जावयाला असं उचललं.
हे महाराष्ट्रात सर्वत्र सुरू आहे.
कोण कोणाचा नातेवाईक आहे, कोण जातीचा आहे, कोण पक्षाचा आहे, या पलीकडे पोलीस किंवा सरकार योग्य ती कारवाई करत असतात. जिथे आग लागते तिथेच धूर येतो. रेव पार्टीचं आयोजन केलं नसतं, रेव पार्टीत सहभाग नसता तर तुमच्यावर रेड टाकायला, कारवाई करायला कोण आलं असतं? खडसे साहेबांच्या जावयाच्या निमित्तानं रोहिणीताई असतील, खडसे साहेबांच्या नैतिकतेवर निश्चितपणे याचा परिणाम त्या ठिकाणी होणार आहे.
खडसे काय प्रश्न उपस्थित करता याला काही अर्थ नाही आहे. ते फक्त सनसनाटी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. खडसेंनी त्यांच्या आजवरच्या राजकीय आयुष्यात एकही आरोप ते सिद्ध करू शकले नाही. विरोधी पक्षनेत्यांना विरोधी पक्षनेता असल्यापासूनचा त्यांचा हा इतिहास आहे. त्यांनी असे अनेक अनेक आरोप केले. विरोधी पक्षात असताना त्यांनी विधानभवनापासून अनेक हे केलं. जे खडसेंनी केलं हे त्यांना ते भोगावं लागतंय. जसं तुम्ही पेरलं तसं ते उगतंय. त्याच्यामुळे याला कुठेही राजकीय दृष्टिकोनातून बघण्याचा प्रश्नच नाही.
मी सुरुवातीला जाईन महेश चव्हाण यांच्याकडे. महेश चव्हाणजी, मला आश्चर्य हे वाटतंय की राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून, मी चुकत असेल कदाचित, पण माझ्या ऐकिवात एकही प्रतिक्रिया या घटनेवर आलेली नाहीये. तुमचे जे मित्रपक्ष आहेत त्यांच्याच प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. असं का? तुम्ही शांत का या सगळ्यावरती? तुम्हालाही ही सूडबुद्धीतली कारवाई वाटतेय का? तुमचा माईक म्यूट आहे, तो अनम्यूट करा आणि तुमचा आवाज पोचत नाहीये.
सॉरी नम्रता, येतोय का माझा आवाज येतो?
हां बोला.
हा नम्रता नमस्कार. सर्वात प्रथम मला चार ते पाच मुद्दे मांडायचे. त्यातला पहिला मुद्दा हा की अंमली पदार्थांचं सेवन किंवा तस्करी ही समर्थन होऊच शकत नाही याचं.
बर.
जे कोणी हे करत असेल त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी या मताचे आम्ही आहोत.
हम्म.
दुसरा मुद्दा, pranjal khevalkar यांनी अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं की नव्हतं याचा अहवाल, न्यायवैद्यकीय अहवाल अजून यायचा आहे, त्यामुळे त्याच्यावर आत्ता बोलणं थोडं लवकर होईल.
हम्म. हम्म.
तिसरा मुद्दा, रोहिणी खडसे ज्यांचे ते पती आहेत आणि eknath khadse ज्यांचे ते जावई आहेत, या दोघांनीही माध्यमांना प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
त्यांचा हा कौटुंबिक विषय आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये हा राजकीय विषय नाही आहे, त्यामुळे याला राजकीय रंग देण्यात येऊ नये.
हम्म.
कारण असं की तुम्ही आता जो आम्हाला प्रश्न विचारलात की राष्ट्रवादीकडून कोणत्या प्रतिक्रिया आल्या नाहीयेत अजून, ते आलेल्या आहेत, मी तुम्हाला उदाहरण देतो त्याची.
हम्म.
पण त्याआधी मला हे असं सांगायचं आहे की ते आमच्या पक्षाचे सभासद नाहीयेत, त्यांचा हा कौटुंबिक विषय आहे आणि त्याच्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एकनाथराव खडसेंनी असं सांगितलेलं आहे की त्यांना हे होणार असं वाटतच होतं आणि तरीही जर या सर्व प्रकरणामध्ये खेवलकरांचा काही सहभाग असेल तर त्यांचं समर्थन होऊ शकत नाही आणि जर ते दोषी आढळले तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हायला हवी.
हम्म. हम्म.
आणि रोहिणी खडसेंनी सुद्धा अशी प्रतिक्रिया दिलेली आहे, ज्या आमच्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनीही प्रतिक्रिया दिलेली आहे की त्यांचा कायद्यावर आणि पोलीस यंत्रणेवर विश्वास आहे, ते त्यांचा तपास करतील आणि योग्य ते योग्य वेळी बाहेर येईल.
हम्म. हम्म.
कालच सुप्रियाताईंनी सुद्धा एबीपी माझाला एक मुलाखत दिलेली आहे, त्यामध्ये त्यांनीही याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. आता राहता राहता राहिला मुद्दा या कारवाईचा किंवा ड्रग्सचा, तर त्यामध्ये आता आपण एक गोष्ट तुम्हीच स्वतः थोड्या वेळापासून म्हणतात, म्हणजे तुमच्याकडे हे असं तुम्ही आता दाखवलं तुमच्या चॅनलवर की विरोधी पक्षांचा असाही आरोप आहे की त्यांचं जे काही honey trap आणि girish mahajan आणि खडसे साहेबांचं जे काही वाद चालले होते त्याच्यावरून एखाद्या वेळेस झाला असावा अशी शक्यता आहे.
हम्म हम्म
तर पोलिसांनी पोलिसांची कारवाई करावी, योग्य तो तपास करावा.
बर
या हा जर त्याच्यामध्ये कोणी असतील दोषी तर त्यांना त्यांनी डेफिनेटली शासन करावं, पण ॲट the same time ही जबाबदारी पोलिसांच्या बरोबरीनेच गृहमंत्र्यांची सुद्धा आहे, म्हणजेच मुख्यमंत्र्यांची सुद्धा आहे, म्हणजेच देवेंद्र फडणवीसांची सुद्धा आहे आणि maharashtra सरकारची सुद्धा आहे की जर maharashtra राज्यामध्ये अंमली पदार्थ इतक्या सहजतेने उपलब्ध होत असतील तर ते रोखण्यामध्ये, त्याची तस्करी रोखण्यामध्ये, त्याचे सेवन करण्यापासून लोकांना, तरुणांना जो आता विळखा बसलाय अंमली पदार्थांचा त्याच्यापासून रोखण्यामध्ये जर सरकार अपयशी ठरलं असेल तर त्याची जबाबदारी घ्यायला हवी सरकारने.
हम्म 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 हम्म
आणि शेवटचा मुद्दा हा की आपल्याकडे ड्रग्ज येतात ते काही महाराष्ट्रात तयार होत नाहीत, ते क्रॉस बॉर्डर म्हणजे भारत पाकिस्तान अफगाणिस्तान बॉर्डरवरून तिथून येतात.
हम्म
तर
हम्म
नम्रताजी बोलायला पाहिजे मला आता.
तिकडून जी तस्करी आपल्या भारतामध्ये होते ती रोखण्यामध्ये केंद्र सरकारला सुद्धा कुठेतरी अपयश आलंय का, याचं सुद्धा याच्यावर सुद्धा मंथन व्हायला हवं.
हम्म हम्म नाही, एक मुद्दा मला तुमचा त्याच्यावरती माझा आक्षेप आहे की ड्रग्ज भारतात तयार होत नाहीत, तर आपल्या महाराष्ट्रामध्येच अशा ड्रग्ज बनवणाऱ्या कितीतरी फॅक्टरीज सरकारने उधळून लावलेल्या आहेत आणि त्याच्यामधून काहीशे कोटींचे ड्रग्ज हे नष्ट करण्यात आलेले आहेत.
नम्रताजी
अजित चव्हाणांना काही मुद्दा मांडायचा. अजित चव्हाण बोला.
नम्रत नम्रत
नाही, एक आता चव्हाण साहेब, चव्हाण साहेब बोलू मी?
हो प्लीज.
जी जी. सन्माननीय चव्हाण साहेब, खरं तर या अशा चर्चेला तुम्ही, मी, राहुल रणाळकर जी संपादक आहेत ते येणे, नम्रताजींनी पुढारी सारख्या राष्ट्रीय वृत्तवाहिनीचा वेळ अशा विषयाच्या चर्चेला देणं, मला असं वाटतं हे इतकं लांछनास्पद आहे. नम्रताजी, मी माझ्या इमिजिएट पालकांपासून गेली वीस वर्ष आधी पत्रकारितेच्या निमित्ताने आणि आता राजकारणात सक्रिय म्हणून माझ्या कुटुंबापासून वेगळा राहतो. राहुल रणाळकर साहेबांचे पालक नाशिकला असतात, ते सुद्धा रोविंग महाराष्ट्रावर पत्रकारितेच्या निमित्तानं फिरत असतात. पण जसं महेश चव्हाण साहेबांनी भीती व्यक्त केली की खडसे साहेबांना वाटत होतं असं काहीतरी होईलच, आमच्या पालकांना का असं वाटत नाही की अजित चव्हाण एखाद्या महाराष्ट्रामधल्या टॉपच्या बुकीला सोबत घेऊन दोन अनैतिक व्यवसाय करणाऱ्या मंडळींच्या बरोबर पहाटे तीन वाजता माझ्या घराजवळच्या एखाद्या हॉटेलमध्ये हुक्का पिताना, किंवा अजून चव्हाण साहेब म्हणाले तसं स्पष्ट झालेलं नाही त्यांनी घेतले की नाही अंमली पदार्थ, पण अंमली पदार्थ जवळ बाळगणाऱ्या लोकांच्या बरोबर एखाद्या हॉटेलमध्ये सापडतील असं आमच्या कुटुंबाला का वाटत नाही हो? म्हणजे चव्हाण साहेब, हे अत्यंत लांछनास्पद आहे आपल्याला की या दिवट्या नेत्यांच्या कुटुंबियांनी अशा पद्धतीनं रात्रीचे रंग उधळायचे आणि आपण राजकीय कार्यकर्ते म्हणून या अशा सगळ्या गोष्टींना उत्तर देत फिरायची, हे काम आहे आपलं. लाज वाटली पाहिजे या प्रांजल खेवलकरांना की त्यांनी अशा पद्धतीचे हे रंग उधळायचे आणि आपण त्यांच्या निमित्तानं ज्याच्यावरती कारवाई झालेली अशा विषयामध्ये थेट राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना आपण बोल लावताय. चव्हाण साहेब माफ करा, पण गृह विभागानं पोलिसांनी इथं कारवाई केलेली आपण अभिनंदन केलं पाहिजे. मगाशी मी त्या सुषमा अंधारेंचा प्रतिक्रिया एक ऐकत होतो, म्हणजे मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की काहीतरी काहीतरी आपल्याला वाटलं पाहिजे की सार्वजनिक जीवनामध्ये राजकीय काम करत असताना, म्हणजे चव्हाण साहेबांनी अत्यंत संयत प्रतिक्रिया दिली, महेशजी मी तुमची अडचण समजू शकतो, पण सुषमा अंधारेंच्या सारख्या राजकीय कार्यकर्त्यांना काहीतरी वाटलं पाहिजे की आपण एवढे नैतिकतेचे पाठ फिरवत फिरतो सगळ्या जगामध्ये आणि आपल्या मैत्रिणीचा नवरा अशा अवस्थेमध्ये सापडतो. नम्रताजी, पिटाचा एक गुन्हा दाखल आहे. पिटाचा गुन्हा का दाखल होतो माहिती आहे ना आपल्याला? बरं, हाऊस पार्टी आहे म्हणजे लाज वाटली पाहिजे आपण कशाचं समर्थन करतो. मला माझ्या माझ्या सुद्धा मित्र आहेत, माझ्या सुद्धा मैत्रिणी आहेत, परंतु आम्हाला कधी असं वाटत नाही की काहीतरी असे हुक्के बिक्के घ्यावे, एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन बसावं, तिथं रंगीबिरंगी लाईट्स होते आणि गांजा सापडलाय, कोकेन सापडलाय, म्हणजे हे सगळं ओपनली तिथं सापडलेलं असताना समर्थन करायला लोकांना काहीच कसं वाटत नाही. म्हणजे आमच्या आम्ही तर आधी त्या संबंधित लोकांना पक्षातनं हाकलून लावलं असतं आणि त्यानंतर पुढचं काय ते बोललो असतो. आणि थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत आरोप होतात की मुख्यमंत्री अपयशी ठरले. म्हणजे या मंत्र्यांच्या या माजी मंत्र्यांच्या नातेवाईकांनी दिवसा ढवळ्या <clears throat> cocaine प्यायचं, रात्री बेरात्री कोकेन प्यायचं, ड्रग्ज घ्यायचं, नको त्या लोकांच्या बरोबरीनं पार्ट्या करायच्या आणि त्याच्यावरती कारवाई झाल्यानंतर राजकीय पक्षाचे प्रवक्ते आम्हाला शिकवणार की मुख्यमंत्री अपयशी ठरलेत. म्हणजे काय याच्यापेक्षा विरोधकांच्या आबरूची लक्तर वेशीवर टांगलं जाणं यापेक्षा वाईट ते काय असतं. आणि या सगळ्याचा संबंध दुर्दैवानं नम्रताजी, हा जो honey trap विषय आहे ना, मी आपल्या चॅनलवरती सुद्धा सांगितला की चार वेगवेगळे विषय क्लब करून घेऊन eknath khadse इतक्या बेमालूमपणे गिरीश भाऊंच्या वरती आरोप करत होते या विषयामध्ये. अहो त्या प्रफुल्ल लोढाला आत तुम्ही टाकलाय, maharashtra सरकारने टाकलंय, गृह विभागाने टाकलंय, कशावरून टाकलंय?
हम्म
एक तक्रार आली म्हणून टाकलं. त्याची पाठराखण करायची असती त्याला जेलमध्ये टाकलं असतं का? साधा सोपा विषय याच्यामध्ये असा आहे, आज ज्या शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये नाथाभाऊ आहेत त्याच एकनाथ खडसेंना राज्याचे विरोधी पक्षनेते असताना मी अँकर होतो, मी मुलाखत घेतली होती त्यावेळेला. माननीय शरद पवार साहेबांनी आरोप केला होता की आजवरचे सगळ्यात भ्रष्ट विरोधी पक्षनेते आहेत, कोरा कागद हातात घेऊन हा पाचशे कोटीचा भ्रष्टाचार सांगणारी मंडळी. असं आहे की दुर्दैवानं या सगळ्या लोकांना आता एकाच पक्षात यावं लागलं, हे त्यांचं दुर्दैव आणि जनतेचं सुदैव आहे. परंतु नम्रताजी, मला असं वाटतं की नैतिकतेच्या गप्पा ठोकणाऱ्यांनी निदान या विषयामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांचं अशा पद्धतीने तरी नाव घेऊ नये की मुख्यमंत्री अपयशी ठरलेले आहेत. अहो राज्याच्या गृह छापा टाकला.
बर, ठीक आहे ठीक ठीक आहे, तुमचा मुद्दा लक्षात आला, मुद्दा लक्षात आला अजित चव्हाणजी. मला एकच फक्त मुद्द्यावरती बोट ठेवायचं, ते म्हणजे तुम्ही या चर्चेला लांछनास्पद आणि त्याच्यावर वेळ वाया घालवणारी का म्हणताय मला कल्पना नाही, पण हाऊस पार्टी ज्या वेळेला ड्रग पार्टी होते ना त्यावेळी माध्यमांना त्यावरती बोट ठेवावं लागतं, कारण जिथे ड्रग येतं तिथे गुन्हा येतो आणि जिथे गुन्हा येतो तिथे समाजासाठी ते धोकादायक असतं.
नाही नाही, आपला वेळ वाया जातोय ना. ही सगळी मंडळी, या सगळ्या मंडळींनी हे असले धंदे करायचे, आपण राज्याच्या हिताची आणि चांगली काही चर्चा करायची की ह्या अशा पद्धतीच्या चर्चा करत बसायच्या?
त्यामुळे आम्हाला त्यावर चर्चा करणं हे जरा जास्त महत्त्वाचं वाटतंय की असे विषय जर होत असतील आणि आपल्या प्रशासनाच्या नाकाखाली होत असतील असे प्रकार, तर त्याच्याबाबत चर्चा होणं आणि ते सोडवणं गरजेचं आहे. राहुल रनाळकर आपल्यासोबत आहेत. रनाळकर सर, त्या भागातलं राजकारण तुम्ही पूर्णपणे ओळखून आहात. या प्रकरणाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातो की खरंच यामध्ये काही राजकीय लूपहोल्स आहेत?
नाही, एक बघा की आपण जर या सगळ्या वादाचा विचार केला तर आपण ही रेव पार्टी कालची झालेली घटना हे एकीकडे बाजूला ठेवूया, परंतु जेव्हा eknath khadse, girish mahajan यांच्यामधले जे वाद आहेत हे काही आत्ताचे वाद नाही आहेत, गेले काही वर्ष त्यांच्यामध्ये वाद सुरू आहेत.
हम्म
जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये दोन्ही नेते होते, जेव्हा eknath khadse देखील भारतीय जनता पक्षात होते तेव्हा देखील त्यांचे वाद अनेक वर्ष सुरू होते.
हम्म
आणि आपण ह्या सगळ्याकडे खरं म्हणजे अशा पद्धतीनं बघायला पाहिजे, मला असं वाटतं की कुठंतरी राजकीय संस्कृतीचा याच्यामध्ये ऱ्हास होतोय का?
हम्म
कारण जर आपण जळगावच्या प्रश्नांचा विचार केला, जर आपण खानदेशच्या प्रश्नांचा विचार केला तर हे दोन्हीही नेते हे खानदेशचे नेते उत्तर महाराष्ट्राचे नेते म्हणून ओळखले जातात, आज जरी वेगवेगळ्या पक्षात असले तरी सुद्धा.
हम्म हम्म
परंतु उत्तर महाराष्ट्रातले आणि जळगावचे प्रश्न इतके बिकट आहेत, म्हणजे जळगाव शहरामध्ये आज चौथ्या दिवशी पाणी येतं, याला कोण जबाबदार आहे? म्हणजे तुम्ही फक्त आरोप करायचे, म्हणजे गिरीश महाजनांनी एकनाथ खडसेंच्या आरोपांना उत्तर द्यायची आणि एकनाथ खडसेंनी पुन्हा नव्याने आरोप गिरीश महाजनांवर करायचे आणि त्याच्यातनं अजून वेगळं काहीतरी व्हायचं.
हम्म
मग ह्या काय घटना येतील, या घटनांची त्याला पुष्टी पुष्टी जोडली जाते, त्याच्यावर स्पष्टीकरण मागितले जातात. हे म्हणतात नार्को टेस्ट करा, ते म्हणतात तुम्ही काय आतापर्यंत तुमचं सगळं दिवाळं वाजलेलं आहे, तुम्ही कुठले आरोप करत आहात, आणि पुन्हा त्याच्यामध्ये honey trap. आता ह्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे आता नाशिकमध्ये एक हनी ट्रॅपचं प्रकरण झालं, त्याच्यातनं ही सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली, ज्याला अजूनही कुठेही बेस लागलेला नाही, ज्याला अजून कुठलेही पुरावे नाहीत, कुठली तक्रार नाही, असं काही घडलेलं नाही.
हो, बरोबर.
आणि त्याच्यामध्ये प्रफुल्ल लोढांचा हा कुठला जो काही विषय आलेला आहे त्याला पुन्हा वरती उचललं गेलं आणि त्याच्यातनं पुन्हा नव्याने आरोप प्रत्यारोप सुरू झाले.
हम्म हम्म
मग याच्यामध्ये जी सामान्य जनता आहे त्यांचे प्रश्न आहेत याचा कुठेही मागमूस नाही आणि इतक्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करायची. आता जे काही पोलीस असतील त्यांची पोलीस त्यांची कामं करतील, ज्या काही यंत्रणा असतील त्या त्यांची कामं करतील, परंतु याच्यामध्ये एक आरोपांची पातळी इतकी घसरत चाललेली आहे की त्या पातळीला कुठलाही आता अर्थ राहिलेला नाही.
हम्म
हे बिलो the belt सगळं चाललेलं आहे आणि याच्यातनं सगळ्या संस्कृतीचा ऱ्हास होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खानदेशच्या सगळ्या प्रश्नांकडे अत्यंत दुर्लक्ष होत आहे, त्याच्याकडे बघणारा कोणीही वाली नाही अशी जनतेमध्ये भावना झालेली आहे.
हम्म हम्म
हे जे कोण नेते जे काय राज्यस्तरावरचे नेते म्हणून गणले जातात, मुख्यमंत्र्यांच्या जवळचे नेते म्हणून ज्यांची ओळख आहे, संकटमोचक म्हणून girish mahajan साहेब आहेत, आणि eknath khadse देखील त्याच तोडीचे नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत.
हम्म
परंतु यांच्या भांडणामध्ये ह्या सगळ्या संपूर्ण परिसराचा अतिशय ऱ्हास होत चाललेला आहे.
हम्म.
लोकांचे प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न, शेतीचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न कोणीही आज त्याला वाली नाही.
हम्म.
किमान या प्रश्नांवर तरी एकत्र यावं. हे दोन नेते येऊ शकत नसतील, बाकीच्या नेत्यांनी एकत्र यावं.
हम्म.
यांना कोणी सांगणार नाही आणि सगळी लोक यांचा फक्त एक प्रकारे गंमत बघतायत.
हम्म.
आज काय नव्याने आरोप होणार आहे, आज कुठली सीडी येणार आहे, आज काय होणार आहे, म्हणजे याच्यावरच सगळी चर्चा चाललेली आहे आणि मूळ प्रश्नांकडे दुर्लक्ष होते.
हम्म.
विधिमंडळामध्ये पण तेच झालं.
हो हो.
विधिमंडळाचा अर्धा वेळ याच सगळ्या गोष्टींमध्ये वाया गेला. मग लोकांचा वेळ लोकांच्या प्रश्नांसाठीची चर्चा होणार आहे का, असं कुठेही याच्यामध्ये दिसत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे हे जे काय पोलीस करतील त्यांना करू देत, पोलिसांचं काय व्हायचं ते सगळं बाहेर येईल, परंतु त्याच्यानंतर आपण जनतेच्या प्रश्नांकडे पण गेलं पाहिजे आणि त्या प्रश्नांवर विचार झाला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात घटना आपापल्या जागी घडतायत, त्याचा तपास कदाचित आपापल्या जागी होईल, त्यातलं सत्यासत्य जे काय असेल ते बाहेर येईल, पण त्या निमित्ताने टायमिंग साधत त्याचं राजकारण केलं जातंय, हे महाराष्ट्रासाठी गंभीर आहे. महेश चव्हाणजी, जो मी माझ्या सुरुवातीच्याच निवेदनामध्ये मुद्दा मांडला होता, महाराष्ट्राच्या राजकारणाचा हा असा चिखल का केला जातो? मी सत्ताधाऱ्यांना पण हा प्रश्न विचारणार आहे, सुरुवात तुमच्यापासून करते.
नाही, नक्कीच जर महाराष्ट्राच्या राजकारणाचा ऱ्हास होत असेल आणि झालेला असेल तर त्याची सुरुवात आपण बघायला पाहिजे कुठून झाली. ज्या वेळेपासून भाजपचं सरकार राज्यात किंवा केंद्रात आलं तेव्हापासून तपास यंत्रणांचा गैरवापर करून विरोधकांना नामोहरम करून घेणं, त्यांच्यावर ऐका ना, ऐका ना
नाही ना, हा मुद्दा वारंवार महेशजी चर्चेत येतो आणि असं नाहीये की आत्ताच काही असे आरोप झाले, याही पूर्वी आरोप झालेले होते, म्हणजे तेव्हाही गैरवापर होत होता का की आम्ही करत नव्हतो आणि ते आले तेव्हाच करते?
नम्रता, नम
हा नाही ना, हा मुद्दा असू शकत.
नम्रता याला मी हे आत्ता म्हणण्याचं किंवा हे आत्ता तुम्हाला सांगण्याचं कारण हे की आता एक सात दिवस नाही झाले सुप्रीम कोर्टाने ईडीला फटकारलंय तुमचा राजकीय वापर होऊ देऊ नका म्हणून.
हम्म. हम्म.
तुम्ही जर म्हणत असाल की फक्त आम्ही विरोधक आरोप करतोय तर ठीक आहे, पण जर सुप्रीम कोर्ट असं म्हणत असेल तर त्यात काहीतरी तथ्य असेल.
हम्म. हम्म.
आणि आम्हाला याचा अनुभव याच्यासाठी आहे की आमच्या
हम्म.
काय आहे, pranjal khevalkar यांच्या रेव पार्टीवरती पोलिसांनी छापा टाकला.
बऱ्याचशा नेत्यांना ज्यांना ईडीनी त्यांच्या तपास यंत्रणांनी त्यांना ईडी किंवा तत्सम
अजित चव्हाणजी, मी आपल्याला वेगळा वेळ देते, त्यांना मुद्दा पूर्ण करू दे. महेश चव्हाण बोला.
हा तर या तपास यंत्रणांनी आमच्या बऱ्याच नेत्यांची चौकशी केली होती, त्यांना तुरुंगामध्ये टाकलं होतं.
हम्म.
त्यानंतर तुरुंगामध्ये सुटून आल्यानंतर मोठ्या मोठ्या नेत्यांबद्दल देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा वक्तव्य केलं होतं त्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल, त्यांना तुरुंगात टाकू वगैरे वगैरे.
हम्म.
पण त्यानंतर हे नेते सर्व भाजपाबरोबर गेले, एनडीए मध्ये गेले, काही भाजपामध्ये थेट गेले. तर असं कुठेतरी वाटण्यामध्ये डेफिनेटली वाव आहे की आरोप करायचे, त्यांची भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर काढायची, त्यांची चौकशी लावायची, त्यांना तुरुंगात टाकायचं आणि नंतर त्यांना भाजपा बरोबर घ्यायचं. तर हा एक प्रकार कुठेतरी सुरू झाला. दुसरा प्रकार, पक्षांची फोडाफोडी जी झाली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो किंवा शिवसेना असो, हा सुद्धा राजकारणाचा ऱ्हास होण्याचाच प्रकार आहे. आणि तिसरा प्रकार हा आहे की छोट्या छोट्या लेवलचे नेते जे हल्ली राजकारणात आले, ज्यांना राजकारणामध्ये त्यांचं अस्तित्व गेले चार पाच वर्षापेक्षा जास्त नसावं, असे लोक येऊन राजकारणामध्ये जे पन्नास पन्नास साठ साठ वर्ष जे प्रतिष्ठित राजकीय पुढारी आहेत, नेते आहेत, त्यांच्यावर वाटेल त्या भाषेमध्ये आरोप करतात.
हम्म. हम्म.
ही राजकारणाचा ऱ्हास होण्याचीच गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, आता जर तुम्ही हे बघितलं असेल, आता इथेच अजित चव्हाणजी आपल्याला म्हणाले उद्देशून की लांछनास्पद चर्चा वगैरे वगैरे. खरं म्हणजे या चर्चेमध्ये सामील होणं मला अवघड वाटायला पाहिजे होतं, कारण आमच्या नेत्यांवर आरोप झालेले आहेत, आमच्या नेत्यांच्या नातेवाईकांवर आरोप झालेले आहेत. पण तरी सुद्धा मी काही न बोलता तुम-, तुम्ही जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांची प्रामाणिकपणे इथे उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. राजकारण फक्त एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणं हे नसावं. आणि आता आपल्याला इथे राहुलजी जसं म्हणाले त्याप्रमाणे, अ, मी बोलू का?
हम्म. चव्हाण साहेब, आपण माझ्या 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 वक्तव्याचं चुकीचं इंटरप्रिटेशन करू नका.
त्यांना त्यांना मुद्दा पूर्ण करू दे. मी पूर्ण वेळ तुम्हाला अजित चव्हाणजी देते.
मला मलाच उत्तर देऊ.
आपला चव्हाणजी मुद्दा पूर्ण करा.
येस, मी मी उत्तर देतो ना.
हा, आता राहुलजींनी सुद्धा जे, अ, म्हटलं इथे की जे महत्वाचे मुद्दे आहेत, जे खरे मुद्दे जे जनतेला भेडसावत आहेत त्या मुद्द्यांवर चर्चा व्हायला हवी.
हम्म हम्म हम्म
आणि राहुलजींना मी इथे त्यांच्या मताचा आत किंवा त्यांच्या वक्तव्याचा आदर करत हे सांगू इच्छितो की आम्ही वेळोवेळी हे मुद्दे उठवतो.
हम्म
आता जे काही अधिवेशन झालं त्या अधिवेशनात सुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही मांडले.
हम्म हम्म
महिलांवर होणारे अत्याचार असू देत किंवा महागाई असू देत किंवा बेरोजगारी असू देत किंवा कामगारांचे प्रश्न असू देत, सर्व प्रश्नांवर आम्ही वेळोवेळी मुद्दे आंदोलनही करत असतो.
हम्म
ते जिथे जिथे आम्हाला प्लॅटफॉर्म मिळतं त्या प्लॅटफॉर्मवर आम्ही तो मुद्दे आम्ही ते मांडत असतो आणि हेच बरोबर आहे.
अगदी. हम्म हम्म हम्म
हे बाकीचे मी याचं कुठेही समर्थन करत नाही. मी माझ्या डिबेटची सुरुवातच असं सांगून केली की अंमली पदार्थांचं सेवन किंवा तस्करी याचं समर्थन होऊ शकत नाही.
हम्म हम्म
मी एकनाथराव खडसेंच्या प्रतिक्रियेचं तुम्हाला उदाहरण दिलं. त्यांनी सांगितलंय की त्यांचे जावई जर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ते त्याचं समर्थन करू शकत नाही, आम्ही करू शकत नाही.
अगदी हो. नाही अगदी, पण अशा घटनांच्या निमित्ताने राजकारण कुठल्या दिशेला जात आहे, आरोप प्रत्यारोप कुठल्या दिशेला जात आहेत, हा गंभीर मुद्दा आहे.
फक्त मला म्हणायचंच एवढं होतं.
अजित चव्हाण तुमच्याकडे येते, तुम्ही मुद्दे मांडाच. मात्र जसं हनी ट्रॅपचा आरोप करणं किंवा त्या अनुषंगाने आरोप करणं कुठलेही पुरावे न देता हे चुकीचं आहे. तसंच तुमच्या मुलाच्या मृत्यूची चौकशी करा, एस आय टी लावा, मृत्यू होता की हत्या होती आणि काय नाही काय अशा दर्जाचे आरोप करणं हेही चुकीचं आहे. त्या आरोपांना प्रत्यारोप देणं गप्प बसा म्हणत नाही, पण एखाद्याने जर आपली लेवल सोडली असा दावा कोणी करत असेल तर आपणही त्याच पातळीवर येऊन आरोप करणं चिखल नाही होणार महाराष्ट्राच्या राजकारणाचं तर काय होईल?
नम्रताजी, मी अत्यंत नम्रपणे आपल्याला सांगतो, महेश चव्हाण साहेबांनी सुद्धा माझ्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ घेतला. मी आपल्याला तेच सांगतोय की पुढारी सारख्या प्रतिष्ठित माध्यमाचा वेळ प्रांजल खेवलकरांना ड्रग्ज घेताना पकडलं ही चर्चा करण्यात आपण घालवतो आहोत. आपल्याला इतरही अनेक महत्वाचे मुद्दे असतात, परंतु किती हे दुर्दैव आहे असं माझं म्हणण्याचा उद्देश आहे. आपण एक लक्षात घ्या, आपण सुद्धा मला काय म्हणायचंय ते नीट लक्षात घ्या की मंत्र्यां माजी मंत्र्यांचा नातेवाईक असलेला एक इसम पोलिसांच्या नियमित कारवाईमध्ये, समाजसेवा शाखेचं हे काम आहे, पीठांतर्गत कारवाई करणं, नशेखोरांना पकडणं, ड्रग्सच्या अंतर्गत अंतर्गत येणाऱ्या, हे काय पहिल्यांदा Pune पोलिसांनी कारवाई केली का तर नाही, परंतु त्याच्या एवढ्या चर्चा होत आहेत त्याचं कारण असं ते एकनाथ खडसेंचे जावई आहेत. दुसरा मुद्दा आपण विचारला, माझे नेते सन्माननीय गिरीशभाऊ महाजन यांनी अत्यंत जबाबदारीनं त्या पत्रकार परिषदेमध्ये नम्रताजी असं सांगितलं की प्रफुल्ल लोढानं असे आरोप केले होते. निखिल खडसे माझे व्यक्तिगत मित्र होते, मला अत्यंत दुःख आहे आणि मी कायम निखिल माझे मित्र होते या भावनेतनं खडसे कुटुंबियांच्या विरोधामध्ये बोलत असताना त्याचं ते भान ठेवत असतो कायम. त्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही कधीही अशा पद्धतीचे इतक्या खालच्या दर्जाचे जाऊन आरोप करणार नाही. प्रफुल्ल लोढानं असे आरोप केले होते, त्याचं पुढं काय झालं? एकनाथ खडसेंनी आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये वेगवेगळे आरोप केले होते, त्यापैकी एक जरी आरोप सिद्ध झालेला आहे का असं सांगावं. प्रत्यक्ष माननीय शरद पवार साहेबांनी एकनाथ खडसेंना विरोधी पक्षनेते असताना त्यावेळेला प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांच्यावरती आरोप केला होता की आजवरचे सर्वात भ्रष्टाचारी विरोधी पक्षनेते आहेत. हे ऑन रेकॉर्ड आहे, हे मी माझ्या पदरचं काहीच बोलत नाही. आणि नम्रताजी, मी सातत्यानं आपल्याला हे सांगतोय की ज्या पद्धतीनं त्यांच्या वयाचा आदर राखून आम्ही सगळे कायम शांत असतो, त्याचा विचार न करता ही ही जी लढाई आहे, हे जे सगळं आहे, हे एकनाथरावांनी खालच्या पातळीवरती नेलेलं आहे आणि त्याचा त्यांना व्यक्तिगतरित्या त्रास होतोय. आता हे प्रकरण जे आहे, हे प्रकरण सर्वस्वी असं आहे की याच्यामध्ये जो सूर आता महेशरावांनी लावलेला नाही, पण जो सूर लावला की यंत्रणांचा वापर करून खडसेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय. अहो असं कसं शक्य होईल? मला तुम्ही सांगा की सामान्य माणूस अशा पद्धतीनं आपल्या घरातनं बाहेर जाऊन अनोळखी महिलांच्या बरोबर, राज्यामधल्या एका मोठ्या क्रिकेट बुकीच्या बरोबर गांजा, कोकेन, हुक्के असं घेऊन पार्टी करतो का सामान्य माणूस? नाही करत आपण. मग त्यांना जे पकडलंय ते पोलिसांच्या नियमित कारवाईमध्ये पकडलेलं आहे. मला इतकंच सांगायचंय की एवढ्याशा गोष्टीवरून लगेच पुन्हा ईडी, सीबीआय इथपर्यंत सगळी मंडळी जातात. काय असतं, एखाद्या वेळेला समोरासमोर स्पष्टपणे दिसतंय की आपल्या पार आबरूचं खोबरं झालंय, तेव्हा तरी गप्प बसावं. आणि आपण जो प्रश्न केलात की निदान सन्माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षामधले माणसं तरी गप्प आहेत, परंतु ते संजय राऊत, सुषमा अंधारे यांच्यासारख्या बोलगेवड्या लोकांनी ते गप्प बसले असते, थोडीशी इज्जत वाचली असती, त्यापेक्षा अधिक आबरू घालवण्याचं काम त्यांनी केलं. आपल्या आबरूचं खोबरं झालेलं आहे स्पष्टपणे हे समोर दिसत असताना तरी आमच्या सन्माननीय नेत्यांची याच्यामध्ये नावं घेऊ नयेत अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे.
ठीक आहे,
आमच्याकडे खूप माल मटेरियल असतो, खूप मसाला असतो, परंतु कुठल्या कुणाच्याही व्यक्तिगत कौटुंबिक पातळीवरती जाऊन टीका करू नये.
हम्म ठीक आहे, बर ठीक आहे. नाही, अगदी अगदी हे अगदी बरोबर आहे की कौटुंबिक पातळीवर जाऊन कुणावरही टीका करणे हे अयोग्यच आहे.
एवढी एवढी
माझ्याकडे अगदी शेवटची तीस सेकंद आहेत. रनाळकर सर, या सगळ्या प्रकरण आता कुठल्या दिशेने जात आहे असं वाटतंय तुम्हाला? म्हणजे जरी राष्ट्रवादी शरद पवार पक्ष बोलला नाही तरी सुद्धा विरोधक ही संधी सोडताना दिसत नाहीयेत.
नाही, मला असं वाटतंय बघा, प्रामाणिकपणे एक गोष्ट म्हणायला पाहिजे की अजित चव्हाण हे कसलेले प्रवक्ते आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सगळं पुन्हा जे घोंगडं आहे हे एकनाथ खडसेंवर टाकलेलं आहे, हां, की त्यांनी सगळ्या त्यांनी पातळी घसरवली वगैरे वगैरे.
हो हो
पण एक याच्यामध्ये एक बघितलं पाहिजे की हे स दोन्ही बाजूने होत नाही का? म्हणजे हे आरोप करतायत, त्याला ते उत्तर देतात, पुन्हा ते नव्याने आरोप करतायत हे, आणि हे आत्ताची गोष्ट नाही आहे, ही गेल्या अनेक वर्षांची, म्हणजे किमान हे ब दहा बारा चौदा वर्षांपासून सुरू आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे हे आरोपाची जी एक एक म्हणजे आता हे पुढचं पाऊल आहे कदाचित, हे अजून खोलात चाललेलं आहे, हे अजून वेगळ्या पद्धतीनं चाललेलं आहे.
राहुल सर, ऐकून घ्यावं असं वाटतं का? महाराष्ट्राच्या प्रशासनामधल्या सिनियर महिला I P S अधिकाऱ्यांची जर एखादा
हो
त्याच्यामुळे आपण हे सगळं बघत असताना
एखादा नेता खोटे आरोप करून आबरू घालवत असेल, ऐकून
हम्म
आपण याचा राजकीयदृष्ट्या किंवा रेव पार्टी हे एक निमित्त झालं.
घेतलं पाहिजे असं वाटतं का आपल्याला?
हम्म
हां, एक कसं आहे की रेव party हे एक निमित्त असेल, याच्या निमित्तानं झालेली ही चर्चा आहे.
एखाद्या महिला I S अधिकाऱ्याला अशा पद्धतीनं
हम्म
परंतु या चर्चेमध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की किती त्याच्यामध्ये म्हणजे
त्यांचं मीडिया ट्रायल करणं योग्य असं वाटतं का आपल्याला? खडसे साहेबांनी आपल्या वयाचा मान
त्यांना त्यांना
याला आपण
राखून गप्प बसायला पाहिजे ना.
अजितजी त्यांना मुद्दा मांडू दे.
कुठल्या पातळीला आपण नेणार आहोत? नाही, आणि
नाही, उत्तरच द्यायचं
नाही खरंय
मी
नाही का?
रानळकर सर, तुम्ही हा अतिशय उत्तम मुद्दा मांडलेला आहे की रेव पार्टी आहे, त्याच्यामध्ये गोष्टी चुकीच्या घडत असतील तर त्याची चौकशी होणारच आहे आणि झालीच पाहिजे, त्याच्यामध्ये कुणीही दोषी असू दे आणि मग तो कुठल्याही पदावरचा आणि कुणा कुठल्याही मोठ्या माणसाचा नातेवाईक असला तरी त्याची गय झालीच नाही पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन कारवाईही झालीच पाहिजे.
कुठल्याही पद्धतीने बघा, एक मी याला फक्त बॅलन्स दृष्टीने असा बघण्याचा प्रयत्न करतोय की.
मात्र एक की या निमित्ताने राजकारण हे कुठल्या पातळीवरती नेऊन ठेवलं जातंय ही महाराष्ट्रासाठी अतिशय गंभीर बाब आहे, कारण त्या निमित्तानं महाराष्ट्राचे खरे प्रश्न हे कुठेतरी नजरेआड होताना दिसत आहेत आणि सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने ते अतिशय गंभीर आहे. चर्चेसाठी सगळ्यांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.